तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज विठ्ठल केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके ड्रायव्हर म्हणजेच विठ्ठल नाना पुतकर यांचा घरचा साज म्हणजेच तेजन दिवाण्याने कड्याने पळून गट पास केला आहे. तसेच मित्रांनो, आपली सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच ओरिजिनल हिंद केसरी जोडी वेगाचा शेवट सर्जा आणि आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्र लाडका दशमिंद केसरी बकासुरने देखील गट पास केला आहे. तर मग कोणत्या गटात रीज अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे, तेवढी शेवटपर्यंत पहा. तर आज डॉक्टर खटाव येथे भवनदेव विठ्ठल केसरी हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये गट क्रमांक 21मध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्राचा लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि सर्जा पळताना दिसले. तर गट क्रमांक 21मध्ये बकासूर आणि सर्जाने गट पास केला आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले आहेत. तसेच मित्रांनो, विठ्ठल नानांचा घरचा साज म्हणजेच तेज आणि दिवाण्या आपल्याला गट क्रमांक 40मध्ये पळताना दिसले आणि ह्या गटामध्ये तेज आणि दिवाण्याने विजय प्राप्त केला आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले आहे. तर तुम्हाला मित्रांनो अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.